नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर येथे राजर्षी शाहू विचारमंच व प्रचार परीक्षेचा पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. शालेय वयातच राजर्षी शाहू विचारांचे बीजारोपण शालेय विद्यार्थ्यांच्यावर करण्यात शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरले आहे. शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या प्रचार परीक्षेच्या पारितोषिक वितरण समारंभात अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सादिया मुजावर यांनी केले, तर आभार प्रदर्शन नवाब शेख यांनी मानले. या कार्यक्रम प्रसंगी राधानगरीचे तहसीलदार सौ अनिता देशमुख, ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक जयसिंगराव पवार, ज्येष्ठ लेखक डॉक्टर राजेंद्र घाडगे, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, संस्थेचे अध्यक्ष जॉर्ज क्रूज, सचिव जावेद मुल्ला, मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे, शहर अध्यक्ष नंदकुमार तेली, ज्येष्ठ पत्रकार बबलू मुल्ला, विश्वास पानारी, अनिल पाटील आदी मान्यवर, विद्यार्थी, पालक, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत रहा फक्त Shivrajya News.